नमस्कार, Marathi recipes मध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष विशेष सांज्याची पोळी बनवतोय. मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट पोळी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत. तर सगळ्यात आधी ही पोळी बनवण्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये 2 चमचे तूप किंवा तेल घालायचं आहे. यामध्ये 1 कप रवा भाजून घ्यायचा आहे. आता सांज्याची पोळी तयार करत असताना आपल्याला रवा इथे मोठा रवा वापरायचा आहे, यामुळे पोळी एकदम छान बनते. मंद गॅसवरती हा रवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा आपला भाजून झालाय, हा आता बाजूला काढून घेऊया. यानंतर याच पॅनमध्ये 2 कप पाणी घालायचं. आपण 1 कप रवा घेतलेला, यासाठी 2 कप पाणी घालायचं. आता यामध्ये 1 कप गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही किसून घेऊ शकता किंवा असे बारीक तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. आता हाय फ्लेमवरती हा गूळ पाण्यामध्ये विरघळू द्या. पाण्याला एक उकळी येईपर्यंत हा गूळ व्यवस्थित विरघळतो. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅसचा फ्लेम बंद करूया आणि हे गुळाचे पाणी आपण गाळून घ्यायचं आहे. यामुळे यामध्ये काही खसपट वगैरे असेल तर ते निघून जाईल. हे पहा, यामध्ये गुळातील काही खसपट शिल्लक राहिलेले आहेत, म्हणूनच आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. यानंतर परत आपण गॅसचा फ्लेम चालू करायचा. यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर, 3-4 वेलदोडे आणि 1 चमचा बडीशेप पावडर घालायची. या ठिकाणी बडीशेप मी भाजून घेतली आहे आणि ती मिक्सरला बारीक वाटून घेतली. हे सर्व यामध्ये घातल्यानंतर हाय फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण यामध्ये हा रवा घालायचा आहे. एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने हे मिक्स करायचं. यामुळे रव्याच्या पाण्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत.
रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करायचा. आता गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि हा रवा आहे हा पाण्यामध्ये छानसा असा शिजू द्यायचा. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच हा रवा व्यवस्थित शिजतो. रवा आपला इथे शिजून झालाय. आता झाकण लावूया, गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि हा थंड होऊ द्यायचा. आता आपला सांजा आहे तो थंड होतोय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेतली. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालत याची घट्टसर अशी कणिक तयार करून घ्यायची. कणिकसुद्धा आपण 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवून देऊया. इकडे आपला सांजा थंड झालाय, तो घेऊया. हाताने याला एकसारखा मिक्स करायचा. यामध्ये काही गाठी वगैरे होतात, तर हा सांजा आहे तो आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. हाताने एकसारखा असा मिक्स करून घ्या. सांजा आपला इथे मऊ झालेला आहे. कणिकसुद्धा आपली भिजली. आता आपण गोळा तयार करून घेऊया. यासाठी इथे मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. या गोळ्याची आपल्याला एक वाटी तयार करून घ्यायची. पिठामध्ये आपण ह्याला बुडवून घेऊया आणि व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोळ्याची वाटी तयार करून घ्यायची. आता जितकी आपण कणिक घेतली तेवढ्याच प्रमाणात हे रव्याचं मिश्रण आहे ते घ्यायचं. हे बघा, वाटी तयार झाली आहे. आता हे रव्याचं मिश्रण आपण यामध्ये भरून घेऊया. एका हाताने जे रव्याचं मिश्रण आहे ते खाली दाबायचं आणि गोळा आहे तो वरती दाबायचा. याचं तोंड बंद करायचं, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि याची आपण पोळी लाटून घ्यायची. रव्याचं मिश्रण तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी पसरलेलं आहे. आता इकडे मी तवा गरम करून घेतलाय. यामध्ये ही पोळी भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा. दोन्ही बाजूंनी आपण खरपूस ही पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशी फुगली आहे ही पोळी. आता आपण दोन्ही बाजूंनी तेल लावूया.
एकदम मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट पोळ्या तयार होतात. मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर ह्या गुरुवारला आपण प्रसादासाठी ह्या सांज्याच्या पोळ्या बनवू शकतो. दोन्ही बाजूनी आलटून पालटून ही पोळी भाजून घ्यायची. बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने पोळी आपली भाजली आहे. एकदम खुसखुशीत अशी ही पोळी तयार झाली आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्याही पोळ्या बनवून घेते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या Marathi recipes चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.